नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने झणझणीत, चमचमीत आणि टेस्टी असा मटण रस्सा बनवणार आहे. आजचा मटण रस्सा कुकरमध्ये न बनवता आपण पातेल्यामध्ये बनवणार आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मटण रस्सा बनवण्यासाठी इथं मी 1 किलो मटण धुवून पाणी नितळून घेतलं. यामध्ये 1 चमचा हळद, 2 चमचे धने आणि गरम मसाल्याची पावडर घालून घेतली आणि 2 चमचे मीठ घातलेलं आहे. तर हे सर्व साहित्य मटणमध्ये व्यवस्थित मटणच्या सर्व पीसला लागेल असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी इथं मी अर्धी वाटी सुक्कं खोबरं बारीक चिरून घेतलं, अर्धी वाटी कोथिंबीर, 8 ते 10 लसण पाकळ्या आणि 2 इंच आल्याचे काप करून घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आणि 2 चमचे पाणी घालून आपल्याला मिक्सरला अगदी छान बारीक इथं वाटण तयार करून घ्यायचं आहे. पाणी घातल्यामुळे अगदी छान बारीक वाटण तयार झालेलं आहे. गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवलं आणि पातेल्यामध्ये 3 टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आणि तो घातला. अधूनमधून हलवत आपल्याला कांदा लाल इथं भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजलेला आहे. जे आपण वाटण तयार केलं होतं त्यातलं 2 चमचे वाटण मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि राहिलेलं वाटण रस्सा बनवताना वापरणार आहे. बघा इथं आपल्याला वाटण अधूनमधून हलवत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता वाटणाला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये हळद, मीठ आणि धने गरम मसाला लावलेलं मटण घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं तेलावरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारणपणे इथं मी 1 मिनिटभर हे मटण असं तेलावरती परतून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं इथं मटण परतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो ठेवून आपल्याला 2 मिनिटासाठी इथं वाफ काढायची आहे. 2 मिनिट झालेले आहेत. यावरचं झाकण काढलं तर तुम्ही पाहू शकता मटणला मिठाचं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. बघा इथं तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याला व्यवस्थित असं खालपासून मटण हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा यावरती झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम लो ठेवूनच आपण 5 मिनिट इथं मटण पुन्हा वाफवून घेणार आहे. 5 मिनिटानंतर पाहू शकता मटणाला मस्त असं मिठाचं पाणी इथं सुटलेलं आहे. आत्तापर्यंत मी पाण्याचा एकही थेंब मटणमध्ये घातलेला नाही. अगदी मिठाच्या पाण्यावरतीच हे मटण वाफवलेलं आहे. असं जर मटण वाफवलं तर अगदी छान टेस्टी असं मटण तयार होतं. तर पुन्हा मी पातेल्यावरती झाकण ठेवलं आणि झाकणामध्ये वरती बसेल एवढं पाणी घातलेलं आहे आणि वरचं पाणी गरम झालं किंवा पाण्याला वाफ आली की हे पाणी आपल्याला पातेल्यामध्ये मटणच्या घालून घ्यायचं आहे. बघा पाण्याला वाफ आलेली आहे. सावकाश असं हे पातेल्यात मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि पाणी घातल्यानंतर आपल्याला पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आत्तापर्यंत मी गॅसची फ्लेम लोच ठेवलेली होती. आता पाणी घातल्यानंतर पुन्हा यावरती झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम मिडियम आता करायची आहे आणि आता वरती पुन्हा ह्या ताटामध्ये पाणी आपल्याला घालायचं आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला आता मटण शिजवून घ्यायचं आहे.
बघा, दुसऱ्याही वेळेस मी असंच पाणी घालून गरम झालं की वरचं पाणी पातेल्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. असंच आपल्याला 2 ते 3 वेळेस असं पाणी वरचं मटणमध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून मीडियम गॅसवरती आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे. कुकरच्या तुलनेत पातेल्यामध्ये मटण शिजायला थोडासा वेळ लागतो, पण अगदी अप्रतिम टेस्ट असलेलं मटण आपलं असं पातेल्यामध्ये शिजवलं तर तयार होतं. बघा, इथं तुम्ही पाहू शकता, मी दाखवते, अगदी छान मऊ असं इथं मटण शिजलेलं आहे. तर हे पातेलं आपण गॅसवरून काढून घेऊया आणि रस्सा बनवण्यासाठी इथं मी गॅसवरती कढई ठेवली आणि जे आपण मगाशी वाटण तयार केलं होतं त्या राहिलेल्या वाटणामध्ये एक मीडियम साईजचा कांदा लालसर असा भाजून घेतला आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याचंही बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. कढईमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालं की तयार केलेलं वाटण कढईमध्ये घालून घ्यायचं आहे आणि अधूनमधून सतत हलवत आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा, लो टू मीडियम गॅसची फ्लेम ठेवूनच मी मस्त असं हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घेत आहे आणि कढईला वाटण चिटकू नये यासाठी व्यवस्थित असं सतत मी हलवून मस्त असं वाटण परतून तयार झालेलं आहे. आता यामध्ये 2 चमचे घरगुती साठवणीचा मसाला आणि 1 चमचा मी इथं बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. बेडगी मिरची पावडरमुळे मस्त असं कलर आपल्याला रश्श्याला येतो. तर हे सगळं व्यवस्थित परतून घेतलं आणि पावडर मसाले करपू नयेत यासाठी यामध्ये मी 2 ते 3 चमचे पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता जर तुमच्याकडे घरगुती साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला इथं वापरला तरीही चालेल. तर या वाटणाला आपल्या मस्त तेल सुटलेलं आहे, तर यामध्ये मी पाणी घालून घेत आहे. 1 ग्लास पाणी घातले आहे. तर तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे त्या प्रमाणात इथं तुम्ही पाणी घालू शकता. इथं मी 2 ग्लास पाणी घालून मीडियम गॅसवरती ह्या पाण्याला उकळी येत ठेवायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता अधूनमधून हलवत मी या रश्श्याला उकळी येऊन देत आहे. आता या रश्श्याला उकळी यायला लागली की यामध्ये मी मीठ घालून घेणार आहे. पण मीठ घालताना टेस्टनुसार घाला, कारण आपण मिठाचं मटण बनवतानाही त्यामध्ये मीठ घातलं होतं. यामुळे रश्श्यामध्ये मीठ घालताना अगदी टेस्ट करूनच घालायचं आहे. तर या रश्श्याला उकळी आलेला आहे, आपला रस्सा तयार झालेला आहे. जे आळणी मटणचं पातील होतं ते मी पुन्हा गॅसवरती ठेवलं. तयार तिखट केलेला रश्श्याचं वाटण मी आळणी मटणमध्ये घालून घेतलेलं आहे आणि कढईमध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालून तेही या पातेल्यामध्ये घालून घेतलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर मीडियम गॅसवरती याला एक उकळी आणायची आहे.
मग रश्श्याला आपल्या उकळी आलेली आहे, तर गॅसची फ्लेम लो करून घेतली मी आणि एक 10 मिनिट लो फ्लेमवरती आपण रस्सा उकळत ठेवणार आहे. उकळल्यामुळे अगदी छान मटणचा जो पूर्ण टेस्ट आहे ती रश्श्यामध्ये येते आणि अगदी छान टेस्टी असं मटण या पद्धतीने तयार होतं. बघा 10 मिनिट होत आलेले आहेत, मस्त उकळी येऊन अगदी छान तर्रीदार असा इथं आपला रस्सा तयार झालेला आहे. एकदा जर तुम्ही या पद्धतीने केलेला मटण रस्सा खाल तर याची टेस्ट विसरणार नाही. मटण रस्सा आपला इथं तयार झालेला आहे. मी प्लेटमध्ये काढून घेतला. अगदी छान टेस्टी अप्रतिम असा इथं मटण रस्सा तयार झालेला आहे. कुकरच्या तुलनेत पातेल्यामध्ये केलेला मटण रस्सा अगदी मस्त एक नंबरच होतो. तुम्ही या पद्धतीने एकदा मटण रस्सा नक्की तयार करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.